नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. वाळूज महानगरसह तुर्काबाद, खराडे आणि आसपासच्या भागामध्ये शनिवारीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले आहे. हवामान खात्याने दिलेला अतिवृष्टीचा इशारा खरा ठरतोय. शनिवारी दुपारपासूनच पावसानं संततधार सुरू केली. सायंकाळी 5 वाजता पावसाने जोर धरल्यानं रात्रभर पावसात अक्षरशः धुवाधूर पाऊस कोसळत राहिला. या संततधार पावसामुळे गावागावात दुकानदार आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. घरामध्ये आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, धान्य, खाद्यपदार्थ आणि अन्य साहित्य खराब झालंय. शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांवर पावसाचा थेट फटका बसला असून अनेक ठिकाणी पिके आडवी पडली आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांपासून शासनाकडे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. प्रति एकर किमान 50,000 नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कृषी संघटना गंगापूरचे अध्यक्ष राजेंद्र शेळके धानोरा, उपाध्यक्ष दीपक साबळे, सचिन सचिव सवई रांजणगाव शेणपुंजे आणि प्रदीप सोनवणे या शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. ओल्या दुष्काळासारखी परिस्थिती, भाजीपालाही मोठा फटका. पावसामुळे शेतामधील भाजीपाला सडून गेला असून पालक, कोथिंबीर, मेथी या पालेभाज्यांवर परिणाम झालाय. परिणामी बाजारामध्ये भाजीपाल्याची आवक घटली असून भाव झपाट्याने वाढलेत. नागरी भागात भाजीचे दर गगनाला भिडले आहेत. SURYA WARTA NEWS, Mahendra Tupe, Waluj महानगर.